की प्रशिक्षणार्थी पुनर्नियुक्ती कधी मिळणार याची वाट पाहत होते. तर याबाबतची आनंदाची बातमी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी ग्रामपंचायत विभाग आपले जे प्रशिक्षणार्थी आहे हे रुजू झालेले आहे आणि त्यांचा रुजू अहवाल आपल्यापर्यंत प्राप्त झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायत विभाग पंचायत समिती मोताळा यांच्याकडून जे पत्र ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडे पाठविण्यात आलं होतं त्यानुसार आपले प्रशिक्षणार्थी आता रुजू झाल्याचा अधिकृत माहिती आपल्याकडे प्राप्त झाली असून आता ग्रामपंचायत स्तरावरील जे प्रशिक्षणार्थी आहे यांचा पुनर्नियुक्ती वाढीव कालावधी जे 5 महिन्याची वाढ झालेली आहे तर त्याच्या पुनर्नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला आहे. या अंतर्गत आपले जे प्रशिक्षणार्थी आहे यांचा रुजू अहवाल सध्या माझ्याकडे प्राप्त झाला आहे. तर त्या अनुषंगाने आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक माहिती बघणार आहोत आणि ही आनंदाची बातमी आहे की जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना कार्यमुक्त करण्यात आलं होतं तर पुनर्नियुक्ती आदेश कधी मिळेल तर जिल्हा कौशल्य विभाग व नाविन्यता विभाग बुलढाणा यांचं पत्र, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या पत्र यांचा संदर्भ देऊन गटविकास अधिकारी पंचायत समिती मोताळा यांच्याकडून सर्व ग्रामपंचायती ज्या आहेत तालुक्यातील त्यांना एक पत्र पाठविण्यात आलं होतं. या परिपत्रकानुसार आपल्याकडील ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी पूर्ण झाला आहे त्यांना पुनर्नियुक्त करावं असं आदेशात म्हटलं होतं. यानुसार आपले जे प्रशिक्षणार्थी आहे यांनी रुजू अहवाल प्राप्त करून घेतला आहे आणि त्या आता कार्यरत आहे. तर बघा, एक रुजू अहवालाचं पत्र माझ्याकडे आहे, त्यामध्ये दिलेलं आहे की ग्रामपंचायतचं नाव, त्यानंतर तालुका, जिल्हा आणि जावक नंबर दिलेला आहे. 7 एप्रिल 2025चं हे पत्र असून प्रति माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती मोताळा यांना हा रुजू अहवाल प्रतिलिपित केलेला आहे. तर विषय दिलेला आहे बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याबाबत, आणि येथे संदर्भ दिलेला आहे की आपल्या कार्यालयाचे पत्र जावक क्रमांक पंचायत समिती मोताळा पंचायत समिती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 919/2025 दिनांक 4 एप्रिल 2025 हा जो पत्र गटविकास अधिकारी यांनी काढलं होतं तर या पत्राचा संदर्भ दिलेला आहे. तर बघा, त्यामध्ये दिलेला आहे की महोदय, वरील संदर्भीय विषयास अनुसरून असे की एक ग्रामपंचायत कार्यालय म्हणजे ग्रामपंचायतचं नाव टाकलेलं आहे आणि येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ प्रशिक्षणार्थी रुजू होण्याबाबत संदर्भीय प्रशिक्षणार्थीस या कार्यालयाकडून अवगत करण्यात आल्यानुसार प्रशिक्षणार्थी म्हणून आणि इथं प्रशिक्षणार्थ्यांचं नाव दिलेलं आहे.
तर यांचा दिनांक 7/4/2025 रोजी मध्यान्हपूर्व या कार्यालयात रुजू झाल्यानुसार रुजू झालेल्या आहेत आणि करिता हा अहवाल आपल्या माहितीस्तव सादर, अशा प्रकारचं माहिती या रुजू अहवालाच्या अनुषंगानं परिपत्रकात नमूद आहे आणि त्या परिपत्रकावर जे आहे तेथील ग्रामपंचायत अधिकारी यांची स्वाक्षरी आहे आणि आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाचा गोल जावक नंबरचा शिक्का आहे वर. तर अशा प्रकारचा रुजू अहवाल आज आपल्यापर्यंत अधिकृत प्राप्त झाला आहे. तर त्यानुसार ग्रामपंचायत विभागातील जे प्रशिक्षणार्थी संभ्रमात होते की आपण केव्हा रुजू होणार आहोत, तर आता ग्रामपंचायत विभागातील प्रशिक्षणार्थी मोताळा तालुका व संपूर्ण जिल्ह्यामध्ये रुजू होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ही आपल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी आनंदाची बातमी होती आणि त्या अनुषंगाने आता इतरही जे आरोग्य विभाग आहे, त्यानंतर आपला तहसील प्रशासन, पंचायत समिती प्रशासन, पंचायत समिती विभागात देखील काही प्रशिक्षणार्थी रुजू झालेले आहेत. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आता प्रशिक्षणार्थी रुजू होत आहे आणि त्याबाबतचा रुजू अहवाल हा आपल्या वरिष्ठ कार्यालयामध्ये संबंधित आस्थापना प्रमुख पाठवित आहे. तर कोणत्याही प्रशिक्षणार्थ्याला काही अडचण असल्यास आपले जे आस्थापना प्रमुख आहे यांच्याशी संपर्क साधून आपल्याला रुजू अहवाल घ्यायचा आहे. आणि महत्त्वाची माहिती म्हणजे लवकरात लवकर आपलं आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे की आपल्या विद्यावेतनामध्ये कोणत्याही प्रकारची दिरंगाई होणार नाही. याकरता OTP येत नाही हे अनेकांची समस्या मला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून प्राप्त झाली होती. त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही सकाळी किंवा दुपार संध्याकाळच्या वेळेस करण्याचा प्रयत्न करा, निश्चितच आपली समस्या सुटेल. आणि आपला जो आधार लिंक मोबाईल असेल त्यांना ही माहिती त्या OTP त्या आधार लिंक मोबाईलवरच येत असतो, तर त्या अनुषंगाने आपल्याला कारवाई करायची आहे आणि लवकरच आपल्या आस्थापनेमध्ये रुजू व्हायचं आहे. तर कित्येक दिवसापासून जे कार्यमुक्त प्रशिक्षणार्थी होते की आपण पुनर्नियुक्ती कधी मिळेल, तर त्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. यामुळे तालुक्यासह जिल्हाभरातील अनेक प्रशिक्षणार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद वातावरण निर्माण झालेलं आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आम्ही तुम्हाला माहिती देणारच आहोत. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील आपली माहिती कशी वाटली याविषयी तसेच तुमच्या मनात काही शंका प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आम्ही तुमच्या शंकेचं समाधान करण्याचा प्रयत्न पुढील व्हिडिओच्या माध्यमातून करणारच आहोत. तर पब्लिक न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवरील माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयी लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.